सरकारनं मराठा समाजासाठी जीआर काढला, मात्र ओबीसी संघटना आक्रमक झाल्या. आता मराठा विरुद्ध ओबीसी वाद शाळेच्या प्रांगणामध्ये पोहोचलेला आहे. मराठा आरक्षणाविरोधात याचिका केल्यानं Nanded च्या आश्रमशाळेतल्या पालकांनी आपल्या पाल्याचा अर्ज काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. नेमकं काय घडलंय बघूया त्याविषयी सविस्तर.
मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यानंतर राज्यातल्या ओबीसी संघटना आक्रमक झाल्या. इतकंच काय तर सरकारमधले ओबीसी समाजाचे नेतृत्व करणारे मंत्रीही आपल्या सरकारविरोधात उभे ठाकले. याच मुद्द्यावरून ग्रामीण भागातही आता वाद पेटलाय. धर्म, पंथ आणि जातीपातीच्या भिंती भेदून सर्वांनी एकत्रित गावाचा, राज्याचा आणि पर्यायानं देशाचा विकास साधावा अशी शिकवण जिथे दिली जाते त्याच ज्ञान मंदिराच्या प्रांगणात आता आरक्षणाचा वाद पोहोचलाय. Nanded जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यात रिसन गावात आश्रमशाळा आहे. तिथले मराठा पालक आक्रमक झाले. आपल्या पाल्याचं ट्रान्सफर सर्टिफिकेट ते काढतायत. याला कारण ठरलंय ते त्या शाळेचे संस्थाचालक आणि अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी मराठा आरक्षणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये केलेली याचिका. आपल्या समाजाचं कल्याण होऊ नये हीच धोंडे सरांची भावना असल्यानंच त्यांनी याचिका केल्याचा आरोप करत पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. 21 पालकांनी आपल्या पाल्यांचा अर्ज काढण्याचा निर्णय घेतलाय.
मराठा समाजाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली. हे करा नाही पाहिजे. का करा नाही पाहिजे बा? हे आमच्या मतदारसंघामध्ये आमदारकीला 3 वेळेस पडले, ह्याचं कारण का पडले हे न सोचावं की अशी एका समाजाला भूलताप करणं, एका समाजाला हे करणं. ह्याच्या शाळेमध्ये एका समाजाचे शिक्षक आहेत, लिंगायत समाजाचे. पण दुसऱ्या आरक्षण आहे की नाही? 367 जातीच्या विरोधात ते रान उठवालेत बा मी ओबीसीचा नेता आहे. टीसी काढायचं एकच कारण आहे की आमचं हेतू होता की संस्था चांगली आहे, पण संस्था चालक गद्दार निघाला.
ह्याच्या मनामध्येच असं आहे सरच्या. मग आम्हाला आतापर्यंत सर इतके चांगले वाटले, मग आमच्या समाजापेक्षा त्याला जास्त मानित होता. मग तर आता हे असं याचिका दाखल केल्यामुळं आमचे लेकरं शिकू नये, असेच शेती कराव, असेच इकडे तिकडे हिंडाव, त्याला त्याच्या मनामध्ये असेच दाबून ठेवा, मराठा समाज हे दाबून ठेवा, ही भावना आज धोंडे सरच्या मनात अशी आम्हाला वाटाले.
ओबीसी समाजाचे पालक विरोध का करतील? कारण जे संस्थाचालक आहेत मराठा समाजाचे, त्यांनी ओबीसीला विरोध केलाच नाही ना, ओबीसी समाजाला विरोध केलाच नाही ना, कारणच असू शकत नाही ना. पण यांनी जाणीवपूर्वक जातीद्वेषातून जो याचिका दाखल केली त्याच्यामुळं आम्ही आमचे पाल्य काढीत आहोत शाळेतून.
ते प्राध्यापक आहेत, त्यांनी जातीपातीच्या राजकारणामध्ये पडणं हे योग्य नाही अशी आमची मूळ भावना आहे. त्यांना सर्व समाजाचे विद्यार्थी जे आहेत ते एक समान ह्या धोरणानुसार त्यांनी चालायला पाहिजे.
त्यांनाही ओबीसी नेता हो वाटतंय असं वाटतं.
येस, मी तेच म्हटलं तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये रस्सीखेच चालू आहे. प्रत्येकाला वाटतं की आम्ही मराठी ओबीसी समाजाचा नेता आहोत.
मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या संस्थाचालकांच्या शाळेत मुलांना पाठवणार नाही ही पालकांची भूमिका, तसंच संस्थाचालक धोंडेंनी केलेली याचिका, या दोन्ही गोष्टी योग्य की अयोग्य हे सोडून देऊ. पण पुढल्या काळात आतापर्यंत गुण्या गोविंदानं नांदणाऱ्या ग्रामीण भागात जाती जातीत वितुष्ट निर्माण झालं तर याला जबाबदार कोण? सामाजिक आरोग्य धोक्यात येऊ नये याचं भान बाळगणं गरजेचं आहे. नव्या उमलत्या पिढीच्या मनात अशी विषवल्ली रुजू नये हीच अपेक्षा. सतीश मोहिते, Zee 24 Taas, Nanded.